माढा लोकसभा मतदारसंघाच्या युतीविरुद्ध आघाडी अशा असणाऱ्या लढाईत आता मानखटावमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांनी उडी घेतली आहे. काही दिवसांपूर्वी गोरे यांनी प्रसिद्धी माध्यमांद्वारे तालुक्यातील राष्ट्रवादीने आपल्यासोबत कायम गद्दारी करत आघाडी धर्म पाळला नाही, त्यामुळे आपण राष्ट्रवादीला मदत करणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. आपले मुद्दे शरद पवार यांच्यासमोर मांडून समाधान झालं तर ठीक, नाहीतर वेळप्रसंगी स्वतःच्या पदाचा राजीनामा देत आघाडीविरोधात बंडाचा पवित्राही शेखर गोरे घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. तदनंतर काल सायंकाळी बारामती येथील गोविंद बागेत शेखर गोरे यांनी शरद पवारांची भेट घेतली असून शेखर गोरे कोणती भूमिका घेणार याकडे आता माणखटाव तालुक्यासह माढ्यातील जनतेचं लक्ष लागून राहिलंय. शिवसेना नेते शेखर गोरे यांची 2 दिवसांपूर्वी युतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनी भेट घेतली होती. मात्र ही आकस्मिक भेट असल्याचं सांगून या दरम्यान कोणतीही ठोस राजकीय चर्चा झाली नसल्याचं शेखर गोरे यांनी सांगितलं. याच दरम्यान शेखर गोरे यांनी शरद पवारांची भेट घेऊन सुमारे 1.25 तास चर्चा केल्यानं युतीसमोरील अडचणीत वाढ होण्याची शक्यता असून शेखर गोरे हे मानखटावमधून रणजित निंबाळकर यांना मिळणारं लीड रोखू शकतात. त्यामुळे शेखर गोरे आणि शरद पवार यांच्या भेटीने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. खबर गावाकडची रिपोर्टर एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.